आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात एकदा अमावस्या आणि एकदा पौर्णिमा तिथी येते. यात अमावस्येला विशेष महत्त्व असून ही तिथी महादेव आणि पितरांना समर्पित आहे. या दिवशी स्नान, दान आणि पितरांची पूजा केल्याने विशेष लाभ मिळतो. यात सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व आहे. सोमवारी अमावस्या तिथी आल्यास सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. यंदा वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या 30 डिसेंबर रोजी आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याला विशेष महत्त्व आहे. असं केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. चला जाणून घेऊया अमावस्या तिथीबद्दलची संपूर्ण माहिती आणि त्याचबरोबर या अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला हा जो एक उपाय करायचा आहे तो कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती. अमावस्या तिथीचा प्रारंभ हा यंदा 30 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे आणि त्यानंतर तिचा प्रारंभ 4 वाजून 2 मिनिटांनी होणार आहे. त्यानंतर 31 डिसेंबर रोजी पहाटे 3 वाजून 55 मिनिटांनी अमावस्या तिथीची समाप्ती होणार आहे. सोमवती अमावस्यावर महादेवाची पूजा केली जाते. यासह पितरांना तर्पण आणि श्राद्ध देखील केले जाते. तसेच या दिवशी गंगे स्नान आणि दान केल्याने पितरांना मोक्ष मिळतो. व्यक्तीला पितृदोषापासून मुक्ती मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तात उठून कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावे. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करावी. यानंतर पिंडदान करावे. सूर्यदेवाला तीळ घालून अर्घ अर्पण करावे. असे केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर गरीब आणि गरजू व्यक्तीला कपडे, गूळ, तूप, इतर अन्नपदार्थ दान करावे. यामुळे पितृदोष आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळत असते. सोमवती अमावस्येच्या दिवशी काही चुका आवर्जून टाळल्या पाहिजे. त्यानुसार या दिवशी तामसिक पदार्थांचा सेवन करू नये, राग, खोटे बोलू नये किंवा कोणालाही वाईट वाटेल असे बोलू किंवा वागू नका. दुसऱ्याचे कोणत्याही प्रकारे नुकसान करू नका. प्राण्यांना किंवा पक्ष्यांना त्रास देऊ नका. या दिवशी कोणतेही मांगलिक कार्य करू नका. नवीन बूट किंवा वस्त्र खरेदी करणे टाळावे. या सर्व चुका आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी पाळायच्या आहेत किंवा ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचनंतर या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामधील असणारे जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी सकाळी उठल्यानंतर आपण ज्यावेळेस आपली फरशी म्हणजेच लादी पुसत असतो त्यावेळेस त्या पाण्यामध्ये थोडंसं हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपली फरशी पुसायची आहे. याने आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत, नकारात्मकता आहे तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. हे सर्व आपल्याला करायचं आहे. आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. आपले जर पडदे असतात, कुशन्स असतात तर ते व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. कारण अमावस्येच्या दिवशी जर आपण आपल्या घरातील ही नकारात्मक ऊर्जा बाहेर काढली तर कधीच कोणत्याच अडचणी ह्या आपल्याला येत नाही.
त्याचबरोबर या दिवशी आपल्याला महादेवांचं स्मरण, पूजन आणि करायचं आहे. कशासाठी? तर आपल्या घरामध्ये बघा खूप पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. कुठे ना कुठे आपल्याला अनेक अडचणी येत असतात, अनेक दुःखांना आपण सामोरे जात असतो. आपल्या घरामध्ये येणारे जे पैसे येण्याचे सर्व मार्ग आहेत तर ते बंद होत असतात. आपल्या घरामध्ये आपण खूप कष्ट करतो पण तरीही कष्टाचं पाहिजे तसं चीज जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. त्यासाठीच आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवमंदिरातून ही एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे, जेणेकरून आयुष्यभर आपल्याला पैसा कमी पडणार नाही आणि पैसे येण्याचे जे सर्व मार्ग आहेत तर ते मोकळे होतील. ज्या काही अडचणी आपल्याला येत आहेत, दुःख आपल्या समोर येत आहे तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या दिवशी आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिर आपल्या आजूबाजूला जिथे कुठे असेल तुम्ही तिथे जाऊ शकता. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सकाळी उठल्याबरोबर सर्वात प्रथम भगवान शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं जे गोमूत्र असतं तर ते टाकून आंघोळ करा किंवा गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. नंतर आपली रोजची जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे, कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यानंतर तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये संध्याकाळी तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आपण खूप कष्ट करतो पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे तर त्या आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. अनेक अडचणी आपल्याला येत असतात, अनेक दुःखांना आपण सामोरे जात असतो. हे का होतं तर या वाईट शक्तींमुळे किंवा घरामध्ये असणाऱ्या ह्या ज्या नकारात्मक शक्ती आहेत तर त्यामुळे. तर सर्वांनाच माहीत आहे की भगवान शिवशंकर हे देवाधिदेव महादेव आहे. आपल्या मनातील जी काही इच्छा आहे आपण जर त्यांना सांगितली तर ती इच्छा आपली नक्की 100% पूर्ण होत असते. सोमवती अमावस्येला विशेष करून महादेवांचे पूजन जे आहे तर ते आपण केलंच पाहिजे. याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होतात. तर आता घरून जात असताना तुम्हाला काय करायचं आहे तर गंगाजल, त्याचबरोबर एक तांब्याभर पाणी, त्यानंतर तुम्हाला याच्यासोबत जे पंचामृत असतं तर ते तयार करून घेऊन जायचं आहे. हे संपूर्ण घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुम्ही म्हणाल की आम्ही जर घरामध्ये हा उपाय केला तर चालेल का? तर अजिबात नाही, कारण ज्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा ही मंदिरामध्ये असते तितकी ऊर्जा ही आपल्या घरामध्ये नसते. घरामध्ये थोडं तरी भांडण होतं आणि त्यामुळे त्या नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करतच असतात. त्यामुळे मंदिरामध्ये केलेल्या उपायांचा अजून चांगला फायदा हा आपल्याला होत असतो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे संपूर्ण पूजन आपल्याला अगोदर करून घ्यायचं आहे. तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे, त्यानंतर पंचामृत अर्पण करायचं आहे, त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा आपल्याला अर्पण करायचं आहे. भगवान शिवशंकरांना तुम्हाला त्रिपुंड काढायचा आहे.
पहिल्यांदा तीन आपले जे बोटं असतात त्या तिन्ही बोटांनी तुम्हाला त्रिपुंड काढायचं, मध्ये एक छान डॉट द्यायचा आहे. हे संपूर्ण पूजन अर्चन धूप दीप अगरबत्ती करून घ्यायचं आहे. कारण बघा, ज्यावेळेस आपण त्यांचं पूजन करतो आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होत असतात. त्यावेळेस परमेश्वर हा आपल्यावरती अगोदरच प्रसन्न झालेला असतो त्या पूजनामुळे. अशा पद्धतीने आपलं संपूर्ण पूजन झालं की त्यानंतर तुम्हाला गंगाजलमध्ये 5 बेलपत्र जे असतात तर ते बुडवून घ्यायचे आहे. गंगाजल नसेल तर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून पुसून घ्यायचे आहे. नंतर तुम्हाला जे लाल चंदन असतं तर त्या 5 बेलपत्रांवरती प्रत्येक पानावरती थोडंसं थोडंसं लाल चंदन आपल्याला लावायचं आहे. जे मधलं उभं पान असतं बघा, तर त्यावरती आपल्याला बेलपत्रेवरती हे चंदन लावायचं आहे. आता चंदन नसेल तर हळद जी असते ना, तर हळदीचा एक एक टिंब तुम्ही लावू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही पानं घेत असताना स्वच्छ असावी, कुठेही किडलेली किंवा तुटलेली वगैरे अशी अजिबात नको. नंतर ही पानं जी आहे तर पहिलं पान हातामध्ये घ्यायचं आहे, त्यावरती एक तांदळाचा दाणा ठेवायचा आहे, अख्खा सगट असावा, तुटलेला फुटलेला नसावा आणि तो शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर परत तुम्हाला दुसरं पान घ्यायचं आहे, त्यावरती एक तांदळाचा दाणा ठेवायचा, तेही पान तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने 5 पानं अर्पण करायचे आहे. नंतर तुम्हाला तिथे बसून दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे. एकदा करू शकता, अगदी छोटंसं आहे, गुगलवरती मिळून जाईल. आणि नंतर तुम्हाला तिथलं एक जे पान आहे तर ते उचलून महादेवांना तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती सांगायची आहे आणि उचलून ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते आपल्याला एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ते नेहमी आपल्याला आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायचं आहे. याने आपल्या कडे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि आपल्या घरातील सर्व त्रास दुःख संपेल. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.